AWAZ कसमादेचा. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी साठवणूक केलेला त्र्याहत्तर हजारांचा गांजा व आठ हजाराचा मोबाईल असा एकूण एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करत एका संशयिताच्या मुसक्या आवळण्यात वणी पोलिसांना यश आलं आहे. कळवण तालुक्यातील वणी पोलीस ठाणे हद्दीतील मुळाणे येथील संशयिताकडे गांजा या अंमली पदार्थाचा साठा असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांना मिळाली. प्राप्त माहितीची खातरजमा केल्यानंतर पोलीस पथकानं मुळाणे शिवारात कांतीलाल पांडू पालवी या संशयावरून ताब्यात घेतले व झडती घेतली असता पांढऱ्या रंगाची प्लास्टिकची गोणी, त्यात गांजा सदृश्य वनस्पती, त्यास फांद्या, पान, बिया, फुले व बोंडे असलेला सुका गांजा प्रति किलो वीस हजार रुपये असं एकूण तीन हजार सहाशे पन्नास ग्रॅम किंमत त्र्याहत्तर हजार व आठ हजाराचा भ्रमणध्वनी असा एकूण एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. गुंगीकारक औषधी द्रव्ये व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम कायद्यान्वये संशयित कांतीलाल पालवी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास गजाआड करण्यात आलाय.